यानंतर अमरावतीमध्ये जाऊयात. अमरावतीमध्ये चौथ्या ऑल इंडिया फेडरेशन कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशाच्या विविध भागामधून स्पर्धक या ठिकाणी सहभागी होत आहेत. शोध प्रतिष्ठानच्या पुढाकारातून त्याचं आयोजन करण्यात आलंय. कबड्डी स्पर्धांना अमरावतीकरांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. हे सामने पाहण्यासाठी अमरावतीमधील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
महाराष्ट्राच्या मातीतला अर्थात मर्दानी खेळ म्हणजे कबड्डी. अमरावतीच्या संत गाडगे महाराज समाधी मंदिरासमोर या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये चौथा राष्ट्रीय फेडरेशन कप होतो आहे. देशभरातून स्पर्धक या फेडरेशन कपमध्ये सहभागी झालेले आहेत. भारताच्या विविध राज्यातले स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर गाडगे महाराज समाधी मंदिरासमोरच्या मैदानावर हे भव्य कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहेत. प्रेक्षकांचा या सामन्याला उदंड प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. आपण जर पाहिलं तर अमरावतीच्या शोध प्रतिष्ठानतर्फे या कबड्डी सामन्याचं आयोजित केलेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि प्रशस्त असं सामन्यांचं आयोजन आहे. शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष आपल्यासोबत यश खोडके आहेत. अतिशय प्रशस्त आणि भव्य स्वरूपातले सामने आहेत. काय वैशिष्ट्य आहे आणि किती दिवस सामने चालणार आहेत?
अ, या कबड्डी मॅचेसचं वैशिष्ट्य असं म्हणायला गेलं तर अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात ए के एफ आय म्हणजे ऑल इंडिया फेडरेशन ऑफ कब कबड्डी असोसिएशनच्या वतीने जे मॅचेस घडवलेले आहे ते ट्रायल मॅचेस आहे आणि ऑल ओव्हर इंडियातून इथे प्लेयर्स आलेले आहे विविध राज्यातून, जसे की एक विदर्भाची टीम, एक महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश, गोवा, हरियाणा, चंदीगड, पंजाब असे विचे वेगळे वेगळे अ, कबड्डीचे हे आलेले आहे, टीम्स आलेले आहे. त्यापैकी याच्यामध्ये मेन्स एक टीम आहे आणि एक वुमेन्सचे तसे मॅचेस आहे. मेन्समध्ये एकोणीस मॅचेस आहे आणि वुमेन्समध्ये एकोणीस, ज्याच्यात फायनल पण मोजून एकोणीस मॅचेस आहे. हे सिलेक्शन ट्रायल आहे फेडरेशन कपचं आणि हे फेडरेशन कप पहिल्यांदा अमरावतीत नव्हे तर महाराष्ट्रात घडत आहे.
पुढील तीन दिवस हे सामने होणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतः अजितदादा पवार देखील या ठिकाणी भेट देणार आहेत. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, N D T V Marathi, Amravati.